व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी स्वामींचा जयघोष कमेंटमध्ये करा. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी माऊलींचे चरणी शरणांगत हो प्रार्थना करतो की माझा सरख्या सामान्य जीवाचे धनी स्वामी समर्थ आपण आहात. तेव्हा स्वामींनी दिलेले उपदेशाच अमृत या विश्वातील प्रत्येक जीवास प्राप्त व्हावे आणि जीवनमरणाच्या या चाकोरीतून मुक्तीचा मार्ग सापडावा ही नम्र विनंती आहे. आज संपूर्ण विश्वातील प्रत्येक जीव प्रगतीसाठी धडपडतो आहे. पोटाची खलगी भरण्यासाठी अहोरात्र झटतो आहे. प्रत्येक क्षेत्रात स्पर्धा असल्याने आपल्याला कोटीपेक्षा जास्त गतीने धावण्याचा प्रयत्न करावा लागतो आहे. आणि ही कसरत करत असताना परमेश्वरी शक्तीचे पाठबळ असणे किती आवश्यक आहे हे लक्षात घेतले पाहिजे. श्री स्वामी समर्थ भक्तांना दिलेलं वचन प्रत्येकाला अनुभवायला मिळतं आहे. हा अनुभव सर्वांना यावा यासाठी नित्य उपासना अत्यंत आवश्यक आहे. या उपासनेत सर्वश्रेष्ठ आहे ते नाम श्री स्वामी समर्थ, कारण नामाला वेळ किंवा आसनाचं बंधन नाही. भगवंताची ओढ ही भगवंताच्या नामातच निर्माण होते. आपण दिवसभर संसाराच्या भोव्यात अडकलेलो असतो. प्रत्येक गोष्टीसाठी आपण वेळ देतो, पण ईश्वर भक्तीसाठी मात्र अजिबात वेळ देत नाही. रोज एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप प्रत्येकाने करावा. माळेनं जप करणं शक्य नसल्यास फक्त मुखाने नाम घेत राहावं. नाम घेताना मन लागलं नाही तरीही नाम घेत राहावं. काही काळानंतर मन आपोआप एकाग्र होईल आणि नक्कीच नामाची गोडी लागेल. श्री स्वामी समर्थ नाम घेताना कोणतेही बंधन नाही. सोवळं, सुतक, स्त्रियांच्या मासिक अडचणी काहीही असलं तरी मात्र प्रत्येकाने शुद्ध भावनेने नामस्मरण करावं. प्रतिकूल परिस्थितीत मन शांत ठेवण्यासाठी नामस्मरणासारखा दुसरा उपाय नाही. नाम घेताना मनात अनेक विचारांचं थैमान माजलेलं असतं आणि त्या थैमानावर विजय मिळवण्यासाठी नामासारखं उत्तम साधन नाही. प्रत्येकाने नामात गुंगून जाण्यासाठी नामाचा देखील सराव करावा लागतो. रोज जाता येता, उठता बसता श्री स्वामी समर्थ नामस्मरण प्रत्येकाने करावं. श्री स्वामी समर्थ नामस्मरणासारखा दुसरा सोपा मार्ग नाही. परमेश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी तुकाराम महाराजांसारख्यांनी देखील नामाचं एकमात्र साधन स्वीकारलं. अखंड नामातच भगवंत लपलेला आहे. भगवंताची आस प्रत्येकाला लागणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आजच्या या वेगवान जीवनात माणसाला प्रत्येक गोष्टीमागे धावावं लागतं, परंतु नामामागे धावण्याची आवश्यकता नाही. नाम तुमच्याजवळच आहे. भगवंताला शोधण्यासाठी कुठेही जाण्याची आवश्यकता नाही, कारण भगवंत तुमच्याच आत लपलेला आहे. फक्त त्याला हाक कशी मारायची हे प्रत्येकाला कळलं तर खरा भगवंत सापडेल.
आज आपण सर्वजण पाहतो की अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थांनी या संपूर्ण विश्वावर अगणित उपकार केले आहेत. त्यांचे अगणित चमत्कार आणि त्यांच्या अगणित लीलांबद्दल वाचनात आलं असेल किंवा नसेल, पण श्री स्वामी समर्थ नाम घेणं मात्र सर्वात सोपं साधन आहे. प्रत्येकाला माळेने जप करणं शक्य नसतं. मग त्याचा सोपा उपाय म्हणजे आपण कामावर जातो येतो मुखाने नाम घेत राहणं. नाम घेत असताना विचारांचं काहूर मनात माजलेलं असतं. नामस्मरण जर आपण प्रत्येकाच्या मनात ठेवलं तर नामासारखं दुसरं सोपं साधन सापडणार नाही. आज प्रत्येकाला एकादशण्या करणं किंवा पारायण करणं शक्य होत नाही, कारण माणसाला पोटाची खलगी भरण्यासाठी बरेचसे उपद्व्याप करावे लागतात आणि त्या कामांमध्ये वेळ काढणं सोपं नाही. म्हणूनच प्रत्येकाने नामाची गोडी लावून धरली पाहिजे. ही अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. श्री स्वामी समर्थांनी सर्व भक्तांना आश्वासन दिलं आहे की जो माझी अनन्य भावाने भक्ती करतो त्याचा योगक्षेम मी स्वतः वाहतो. त्यांनी तसं सांगितलं असं नाही, तर प्रत्येक भक्ताला आजही हा अनुभव येत आहे. प्रत्येक गोष्टीत महाराजांना सामील करून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आपल्या दिनचर्येत येणाऱ्या अडचणी आणि संकटांवर मात करण्यासाठी हा एक सोपा उपाय आहे. प्रत्येकाला श्री स्वामी समर्थांचा अनुभव यावा आणि प्रचिती यावी यासाठी या गोष्टींचा अवलंब प्रत्येकाने करावा. महाराजांनी स्पष्टपणे सांगितल्याप्रमाणे जो माझ्या अनन्य भक्तीने माझा व्रत ठेवतो त्याच्या योगक्षेमाची मी स्वतःच काळजी घेतो. याचा अर्थ असा की जो माझा अखंड नाम घेतो त्याच्या मी सदैव पाठीशी आहे. नामस्मरण करताना माझं ध्यान सदैव ढोल्यासमोर ठेवावं, कारण मी नित्य तुमच्या पाठीशी आहे. कारण नामस्मरण करताना महाराजांची मूळ प्रतिमा आपल्या ढोल्यासमोर असणं अत्यंत आवश्यक आहे. महाराजांची मूळ प्रतिमा ढोल्यासमोर असली की विचार प्रवृत्त होत नाहीत. महाराजांच्या नामस्मरणात आपले गाणे अत्यंत आवश्यक आहे. यामुळे आपली चित्त शुद्ध होण्यास मदत होते, कारण चित्त शुद्ध झाल्याशिवाय महाराजांच्या स्थान त्या ढोल्यामध्ये होऊ शकत नाही. कारण जिथे सत्य आहे तिथेच श्री स्वामी समर्थ वास करत आहेत. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे अलसी माणसाचं तोंड कधीच पाहू नका, कारण आलस्य हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. कारण आलस्यामुळे माणसाचा सर्वनाश होतो. प्रत्येकाने उत्साहाने आनंदाने महाराजांचे नाम घेण्याचा प्रयत्न करावा, कारण एक पाऊल पुढे टाकल्याशिवाय पुढचा मार्ग सुकर होऊ शकत नाही. आज आपण स्वामी समर्थांचे नाम अखंड घेत आहोत. स्वामी समर्थांचे tarakmantra हा महाराजांनी भक्तांना दिलेला एक अमूल्य आशीर्वाद आहे, कारण तारक मंत्राने मृत्यूच्या भीतीपासून मुक्तता होते.
या विश्वात मृत्यूची भीती नसलेला एकही माणूस सापडणार नाही. पण जो महाराजांचा तारक मंत्र नियमित घेतो त्याच्या मृत्यूच्या भीतीपासून निश्चित सुटका होईल याची खात्री आहे. तारक मंत्र घेताना महाराजांचे स्मरण ढोल्यासमोर ठेवावे. निशंक होऊन निर्भय व्हा, प्रचंड स्वामी बलपाठी आहे. आतरल्या विधूत हे स्मरणगामी, अशक्य ते शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय ठेवतात तिथे निर्विघ्न होईल, भक्त प्रारब्धानुसार हिमालयात जाईल. आदेश विना काळ न पाहता परलोकातही भय नको. उगाच भीतीने भीतो, जवळ उभी स्वामी शक्ती कळू दे. जगात जन्ममृत्यू असे खेळ असतात, नको घाबरू तू, असं बाल ते म्हणतात. खरं होईल जागा तू श्रद्धेने, कसा होशील त्या बिन स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनी चाहात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यान दितीर्थ, श्री स्वामीच्या पंचप्राणात मृतात. हे तीर्थ घ्या आठवीरे प्रचिती, सोडा कधी स्वामी जागे हाती. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराजांनी सांगितलेल्या तारक मंत्राचा आपल्याला नित्य जीवनात उत्तम प्रकारे उपयोग करून घ्यावा. कारण तारक मंत्राने असाध्य व्याधी आणि असाध्य रोग बरे होतात, असा अनंत भक्तांचा अनुभव आहे. तारक मंत्राने मृत्यूची भीती हळू होत आहे, पण त्याचबरोबर नियमितपणे एक नवीन शक्ती अनुभवास येते. तारक मंत्राच्या आधाराने प्रत्यक्ष श्री स्वामी समर्थ आपल्या बरोबर आहेत याचा अनुभव आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही. तर शेत म्हणजे तुम्हाला परमेश्वराने सोपवलेले कार्य, मग कुणी नोकरी करत असो, कुणी व्यवसाय करत असो किंवा कुणी इतर काही कार्य करत असो, त्यात जे काही मिळेल त्यात संतुष्ट आणि आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. कारण हव्यासाचा अंत नाही, हव्यासाला शेवट नाही. एक दिवस असा येतो की त्या हव्यासामुळे माणूस आपला माणूसही हरवतो. आणि म्हणूनच शेत पिकवून खा आणि मिळेल त्यात संतुष्ट राहा, असं महाराजांनी स्पष्ट उपदेश दिला आहे. आज आपल्या अवतीभोवती पाहताना प्रत्येक माणूस अधिक कष्ट घेण्याचा प्रयत्न करतो, पण शेवटी स्वीकृत केलेला मार्ग हा सर्वनाशाकडे जातो. प्रत्येकाने लक्ष द्या, कारण श्रम आणि मेहनतीने मिळवलेला पैसा हाच आपल्याला कामी येतो, हे प्रत्येकाने मनावर ठेवा. ज्या प्रकारे आई आपल्या मुलाची काळजी घेते, त्याचप्रमाणे स्वामी प्रत्येक भक्ताची काळजी घेतात. ज्या प्रकारे मुलांनी अपराध केला तरी आई फक्त प्रेमाने वागते, त्याचप्रमाणे महाराजही भक्तांचे खरेपण दाखवतात. अपराध केल्यानंतर महाराज फक्त हेच सांगतात की तुझे अपराध मी माफ केले आहे, यापुढे सावधगिरीने वागा. कारण सावधगिरी ही भक्तांसाठी अत्यंत आवश्यक आहे. कारण माणसाला प्रत्येक गोष्ट मिळाल्यावर अहंकार निर्माण होतो आणि मग अहंकारामुळे तो स्वतःला सर्वश्रेष्ठ समजतो.
महाराज प्रत्येक भक्त हा समान आहे, मग तो राजा असो वा रंक असो. प्रत्येकाने महाराजांचे नाम घेणे ही प्रत्येकाचे कर्तव्य आहे. महाराज प्रत्येक भक्तास सातत्याने सांगत आहेत की भय नकोस. हे वाक्याचे अर्थ इतकाच की आपला कर्म करत रहा आणि ते करताना फक्त कर्म करत राहा. मागे वळून पाहताना अपयशाचे दोष न पाहता महाराज आपल्यासोबत आहेत हे प्रत्येकाने लक्षात ठेवावे. जो भक्त महाराजांसोबत आहे त्या भक्ताला अपयशाचे सामोरे जावे लागणार नाही याची खात्री असावी. संकट आले तरी मला शक्ती दे हे फक्त स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करावी. कष्टांमध्ये प्रत्येक गोष्ट साधता येईल. आणि म्हणूनच महाराजांनी सांगितलेले विचार फक्त विचार म्हणून ठेवू नका, ते आचरणात आणण्याचा प्रत्येकाने सातत्याने प्रयत्न करावा. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्यक्ष काळी जरी आला तरी आम्ही त्याचा प्रतिकार करू. महाराजांचा हा पथ प्रत्येक भक्तास प्रचंड आधार देऊन जातो. महाराजांच्या बखरीत याचा स्पष्ट उल्लेख आणि अनुभव दिला आहे. मृत्यू देखील टाळण्याचे अनेक चमत्कार महाराजांनी केले आहेत आणि आजही असे भयानक रोग देखील महाराजांच्या नामानेच बरे झालेले अनुभव येतात. आज आपण पाहतो की विज्ञानाचे युग आहे, विज्ञानाचे युग आहे असे प्रत्येकजण मानतो, पण अशी वेळ येते की ज्या वेळेला विज्ञान देखील हतबल होते आणि मग उरतो फक्त महाराजांचा आधार, त्यांचे नाम आणि त्यांच्या उभ्या असलेल्या अटल विश्वासाचे. आज आपण आपल्या अवतीभोवती अशा चमत्कार पाहतो की विभूतीने अनेक रोग बरे केलेले आहेत. आजही महाराजांची विभूती प्रत्येक संकटात आपल्याला आधार देते आणि आपल्याला सांभाळते. महाराजांच्या आदेशानुसार जो राहतो त्याला कधीही दुःख आणि अपयशाचे सामोरे जावे लागत नाही. प्रत्येकाने या गोष्टीचा अनुभव घ्यावा हे अत्यंत आवश्यक आहे. आजच्या दुःखमय जीवनात प्रत्येक गोष्टीसाठी माणसाला अथक प्रयत्न करावे लागतात. पण मला असं वाटतं की प्रत्येकाने जर महाराजांचे नाम मुखी ठेवले तर या जगात अशक्य असे काहीच नाही. कारण जो महाराजांची सेवा आणि भक्ती करतो त्याला महाराजांचे एक वाक्य पुरेसं आहे, अशक्य तेही शक्य करीत आहे. आणि म्हणूनच दिव्यत्वाच्या ठिकाणी ज्याप्रमाणे अनुभव आहे तिथे कर्माचे जुळते प्रत्यक्ष काळी जरी आले तरी आम्ही त्याचा प्रतिकार करू. याचा अर्थ असा होत नाही की आपण फक्त महाराजांवर अवलंबून राहावे. आपल्याला दिलेलं कर्म आपल्याला करावेच लागेल आणि ते करत राहून स्वामींचं नाम आपल्या मुखात अखंड ठेवावं आणि प्रत्यक्ष काळी जरी आले तरी महाराज त्या काळात आपल्यात उभे राहतील आणि आपला मृत्यू दूर करतील. असं प्रत्यक्ष भक्तांना आज अनुभव येत आहे. महाराज म्हणतात की आज पावसाच्या पाण्याप्रमाणे आपल्याला आपल्या कर्माचा फल हाच असतो.
आजच्या आयुष्यात आपल्याला सर्व काही मिळवून दिलेलं आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे कर्म करत रहा, स्वामींच्या चरणी विश्वास ठेवा आणि आपली माणसातील अपयशाची गोष्ट लक्षात ठेवा. कारण जो महाराजांचे भक्त आहे त्याला आपल्या कर्मानुसार सर्व काही मिळवून दिलं जातं. म्हणूनच आज प्रत्येकाने स्वामींच्या चरणी भक्ती ठेवावी आणि त्यांच्यावर विश्वास ठेवावा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा.